सलून कामगाराची आत्महत्या. कोल्हापूर शहरातील गावभाग परिसरात असलेल्या पाटील गल्लीतील रमेश दिलीप फडतारे वय वर्ष पस्तीस याने गुरुवार दिनांक एकोणीस नऊ दोन हजार चोवीस रोजी सकाळी पावणे नऊच्या सुमारास राहत असलेल्या घरात पंख्याच्या हुकास दोरीच्या साहाय्याने गळफास लावून घेतल्याने त्याच्या नातेवाईकांनी गळ्यातील गळफास सोडून त्याला बेशुद्ध अवस्थेत उपचारासाठी सी पी आर रुग्णालयात दाखल करण्यात आले असता त्याचा उपचारापूर्वी रात्री दहाच्या सुमारास मृत्यू झाला. या घटनेची नोंद सी पी आर पोलीस चौकीत झाली आहे. अधिक माहिती अशी की रमेश फडतारे हा गावातच त्याच्या नातेवाईकांचे सलूनचे दुकान असून त्याच्याकडे कामास होता. त्याच्या पश्चात पत्नी, दोन लहान मुली आणि आई वडील आहेत. त्याच्या आत्महत्येचे कारण समजू शकले नाही. ग्रामदेवता प्रतिनिधी मुरलीधर कांबळेसह रुपाली चव्हाण, कोल्हापूर.